नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, mrunalisparipurnkitchen मध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, उपवासाला आपण नेहमी साबुदाण्याची khichdi, varicha bhat, shabuchi kheer असे पदार्थ बनवतोच, पण या पदार्थांचा पण उपवासाला खाऊन खाऊन आपल्याला कंटाळा येतो. म्हणून आज आपण असा एक वेगळा प्रकार पाहणार आहोत. तर आज आपण upvasachi misal पाहणार आहोत. तर सर्वात आधी आपण मिसळसाठी लागणारी आमटी बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे. त्यानंतर इथं मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वाळलं देखील घेऊ शकता. त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडेसे जिरे घालून घेऊयात. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून याचं वाटण बनवून घेऊयात. तर इथे आता आपलं वाटण बनवून तयार झालेलं आहे. तर आता आपण आमटीला फोडणी देऊन घेऊयात. तर त्यासाठी मी इथं चुलीवरती भांडं ठेवलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊयात. तर आता आपलं तेल तापलेलं आहे, तर आपण याच्यामध्ये जिरे घालून घेऊयात. त्यानंतर मिरची पूड, तुम्हाला जसं तिखट हवंय त्या पद्धतीने तुम्ही मिरची पूड घालू शकता. तर आता आपल्याला हे वाटण बनवून घेतलेलं आहे, हे घालून घ्यायचं आहे. तर आता आपण हे मिक्स करून घेऊयात आणि मसाला आपला थोडा वेळ भाजून घेऊयात. तर इथं तुम्ही पाहू शकता आपला मसाला छान असा भाजला गेलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. इथं मी गरम पाणी घालतेय, म्हणजे आपल्या आमटीला छान अशी चव येईल. तर आता आपण याच्यामध्ये धने जिरे पूड घालून घेऊयात, तसेच आपण मीठ देखील घालून घेऊयात. तर आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. तर इथं आता आपली मिसळची आमटी बनवून झालेली आहे. तर आता आपण पुढील कृती करून घेऊयात. तर आता आपण मिसळसाठी लागणारी भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथं कढईमध्ये थोडंसं तेल घालते. तर इथं आता आपलं तेल तापलेलं आहे, तर आपण याच्यामध्ये जिरे घालून घेऊयात. त्यानंतर मिरची, त्यानंतर इथं आपण उकडलेला बटाटा घेतलेला आहे, तो मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेऊयात. आपण परतून घेऊयात. तर इथं आता आपला बटाटा दोन मिनिटं परतून झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये भिजवलेली shabu घालूयात. ही shabu मी सात ते आठ तास भिजवून घेतलेली आहे. तसेच आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट देखील घालून घेऊयात.
तर आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तसेच आता आपल्याला याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडून ही भाजी वाफवून घ्यायची आहे. तर दोन मिनिटं झाकण ठेवून आपण भाजी वाफवून घेऊयात. तर इथं आता आपली misal बनवून झालेली आहे. तर आता आपण मिसळची प्लेट लावून घेऊयात. तर सर्वात आधी आपण जी मिसळची आमटी बनवून घेतलेली आहे ती ठेवून घेऊयात. त्यानंतर मिसळची भाजी, बटाट्याचा चिवडा, त्यानंतर वेफर्स. इथं मी दोन प्रकारचे वेफर्स घेतलेले आहेत. त्यानंतर मसाले ताक आणि लिंबू. तर आता आपण मिसळची भाजी घालून घेऊयात. त्यानंतर बटाट्याचा चिवडा. तर आपण हे वेफर्स असे मोडून टाकूयात. तसेच हे वेफर्स देखील आपण घालून घेऊयात. त्यानंतर आपण आता जी मिसळची आमटी बनवली आहे ती घालून घेऊयात. तर अशा पद्धतीने upvasachi misal आपली तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीस परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.